अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वतीपते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 6 एप्रिल. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे एक दिन आना एक दिन जाना, प्रभू का नाम लेते रहना. या जगती तलावर जेवढे साधू संत होऊन गेले, जी गुरु स्वरूपे झाली, त्यांनी आपल्या उद्धारासाठी नाम हेच साधन सांगितले आहे. महाराज म्हणतात, एक दिन आना एक दिन जाना. जेवढे आपले श्वास आहेत तेवढे आपले श्वास घेऊन संपले की आपल्याला जावेच लागणार. या जगामध्ये कोणी अजरामर नाही. देव असो वा दानव असो वा मानव असो, ज्याने देह धारण केला त्याला देह सोडून जावेच लागणार आहे. अलीकडच्या विज्ञान युगामुळे बाळाचा जन्म केव्हा होईल हे सांगता येईल, त्याचा मृत्यू कधी होणार आहे हे सांगता येणार नाही. आपल्याला जर आपला मृत्यू कळाला तर खरंच माणूस खराच वागला असता किंवा मृत्यू भयामुळे तीळ तीळ मरत राहिला असता. मृत्यू कळत नाही हेच बरे आहे. मात्र जी असामान्य माणसे आहेत ती स्वइच्छेने जन्म घेतात व स्वइच्छेने आपला देह सोडतात. त्यामुळे त्यांना जन्म मरणाचे भय नसते. उलट ते आपल्या भक्तांना जन्म मरणाच्या भयामधून मुक्त करीत असतात. यायाचे राह्याचे आणि जायाचे ऐसे असता कारे अहंकारे मिरविसी, अश्वत्थामा म्हणून काय चिरंजीव होशी. कणकण मधानी पोळे भरायाचे, यायाचे राहयाचे आणि जायाचे. दो दिवसाची इथली वस्ती मिसळून जाईल मातीत माती. अंतिम सत्य हे मुठभर राखेचे, यायाचे राहयाचे आणि जायाचे हे खरे जीवन आहे. मग आपण कसे वागायचे? हसत हसत की रडत रडत, हसवायचे की रडवायचे याचा विचार न करता नाम घेत जगायचे, तेच आपल्या कल्याणाचे. श्री महाराज म्हणाले, प्रभू का नाम लेते रहना म्हणजे ते सातत्यपूर्ण घ्यावे असा त्यांचा आग्रह आहे.
कारण नामाने काय होते हे श्री गुरु इतके कोणीही जाणू शकत नाही. भक्तांच्या कल्याणासाठी त्यांनी नामाचा आग्रह धरलेला आहे हे खरे आहे. नामात एवढी प्रचंड ताकद आहे. नामाने वासनेचे बीज जळून जाते. वासना मारणे म्हणजे मरणातीत होणे, भगवंताचे होऊन राहणे. नाम हेच मरण टाळण्याचा उत्तम उपाय आहे. काळाचाही काळ त्या नामाला भीत असतो. केवळ जगणे महत्वाचे नाही, जगण्याच्या पाठीमागे काही उद्देश असावा यासाठी जगावे. मात्र भगवंताच्या अनुसंधानात राहावे. आपला शेवट नामात झाला तर त्याच्यासारखे दुसरे भाग्यच नाही. मरताना शेवटी एकदा जरी नाम घेतले तरी तो मोक्षाचा धनी झाला म्हणून समजावे. झोपणे आणि उठणे म्हणजे जगणे व मरणे होय. म्हणून झोपी जाताना आपण नामस्मरण करीत झोपी गेलो तरी आपले नामस्मरण सुरू राहते. झोपेत मृत्यू आला तरी मोक्षाचा धनी आपोआप होतो आणि झोपेत नाहीच गेला तरी झोपेतून उठताना त्याच्या तोंडी नामच येते. नामाचा अभ्यास नाम घेत राहिल्यावर होतो. म्हणून महाराज सातत्यपूर्ण नामाचा आग्रह धरतात. नामाचा अभ्यास यशस्वी झाला की ईश्वराला जे हवे आहे तेच आपल्या हातून घडत जाईल. संत आपल्याला परमेश्वराकडे जाण्याचा रस्ता दाखवितात. ते सरळ सांगतात, हा रस्ता गावाला जातो, तो रस्ता देवाला जातो. त्यांच्या सांगण्याप्रमाणे आपण गेलो तर आपण देवाजवळ नक्कीच जाऊन पोहोचू. कारण त्यांना माहीत असते देव कुठे आहे. वेडेपणाने दुर्योधनाने श्रीकृष्णाचे सैन्य मागून घेतले. अर्जुनाने मात्र देवच मागितला. हे लक्षावधी मृत सैनिक जरी जिवंत असले तरी त्याचा प्राण माझ्याकडे आहे, माझ्या बाजूला आहे. हा सुज्ञ विचार अर्जुनाला नामाशिवाय येणे शक्य नाही. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.